trek में आपका स्वागत है, हार्दिक स्वागत है. कृपया देख के नीचे चलिए और अंदर बाहर अंदर बाहर trek करिए.
देख के नीचे चलिए.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
Hello and welcome back to my channel. So वाजले आहेत सकाळचे 6. निघायचं होतं 5:30ला, पण मला ऑटो बुकच होत नव्हती, सो त्यामुळे लेट झाला थोडा. फायनली एक ऑटो भेटली, बुक झाली आणि मी पोचली ऑफिसजवळ. आणि ही आहे आमची टेम्पो ट्रॅव्हलर. आणि खूप सारे लोक खूप लवकर आले होते आणि खूप सारे लोक लेटही होते. त्यातले लेट म्हणजे आमच्या मृणाली मॅडम. त्यानंतर मग आम्ही बसलो बसमध्ये आणि आम्ही खूप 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 एक्सायटेड आहे ट्रिपसाठी. ट्रिप स्टार्टच झाली, थोडंसंच डिस्टन्स कवर केलं, तेवढ्यात मॅडमांनी खायचं स्टार्ट करून दिलं आहे. <laughs> प्रत्येक ग्रुप आयडेंटिफाय करण्यासाठी त्यांना असं कलर कोडेड रिबीन दिल्या होत्या आणि बॅच दिलं होतं ज्या ट्रॅव्हलर्स थ्रू आलेले ते त्याचं. हे आमचे लीड आहेत, हे रोज आम्हाला काम देऊन देऊन नाचवतात. andharban trek नावातच त्याचा अर्थ आहे, अंधार means darkness and ban means jungle. So असं आहे andharban, the dark forest, जिथे तुम्हाला म्हणजे दिवसा पण अंधारच दिसेल, लाईक म्हणजे दिवसा पण तुम्हाला अंधाराचा फील येईल. सो त्याच्यामुळे त्याचं नाव डार्क फॉरेस्ट आहे आणि andharban आहे. andharban ट्रेकचं डिस्टन्स आहे 14 किलोमीटर. डिपेंड करतं की तुम्ही किती पॉईंट्स कवर करता त्याच्यावर. बेस्ट टाईम आहे andharban व्हिजिट करण्यासाठी ऑगस्ट टू डिसेंबर मान्सूनमध्ये, कारण तिथे छान असा पाऊस असतो आणि सह्याद्री माउंटेन्स तुम्हाला खूप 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 सुंदर दृश्य भेटेल आणि खूप मजा येईल. andharban जाता जाताच तुम्हाला खूप सारे वॉटरफॉल्स दिसतील. तिथे आपल्याला खूप सारे पॉईंट्स पण व्हिजिट करायचे, लाईक कुंडलिका व्हॅले, खूप सारे नॅचरल वॉटरफॉल आहेत जिथे तुम्ही पावसाचा आनंद घेऊ शकतात. प्लस व्हॅले, घनगड, ताईलबैला, सारसगड असं खूप सारे पॉईंट्स आहेत जिथे तुम्ही फोटोग्राफ्स घेऊ शकता छान छान आणि पाण्याचा आनंद घेऊ शकतात. आणि खूप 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 सुंदर असं जंगल आहे. आम्ही गेलो होतो अल्फनिस्ट trek ट्रॅव्हलर यांच्या थ्रू. ट्रिपचा कॉस्ट होता 1500. त्याच्यात होतं travalling, फूडमध्ये होतं ब्रेकफास्ट आणि लंच. त्याच्यात तुम्हाला 2-3 भाज्या, स्वीट, वरण भात असं सगळं काही होतं. आणि ब्रेकफास्टमध्ये इडली वगैरे असं असतं नॉर्मली आणि चहाही भेटतो. ओके, जर तुम्ही andharban जात असणार तर तुम्ही काय काय कॅरी करायला पाहिजे. फर्स्ट म्हणजे वॉटर बॉटल्स, सेकंड जर तुम्हाला काही स्नॅक्स वगैरे घेऊन जायचं आहे तो, थर्ड म्हणजे रेनकोट. रेनकोट घेऊन जा कारण खूप जास्त पाऊस असतो तिथे. जाताना तुम्ही रेनकोट विअर करून जाऊ शकता आणि येताना तुम्ही पावसाचा आनंद घेऊ शकता, भिजू शकता, जे तुम्हाला वाटेल ते करू शकता. आणि थर्ड म्हणजे मेडिसिन्स कॅरी करा. तुम्ही कॅरी नाही पण केलं तरी ते ज्या गाईड असतात, जर तुम्ही कोणत्या trek ट्रॅव्हलर थ्रू गेले तर त्यांच्यासोबत ते आपल्याला गाईड पण देतात, त्यांच्याकडे मेडिसिन्स. ट्रेकिंग आहे, so trekking shoes must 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 आहे, कारण चिखल वगैरे असतो. आणि extra pair of shoes, sandal पण कॅरी करा. तिकडून येताना जर तुमचे शूज पूर्ण ओले वगैरे झाले तर मग थोडा प्रॉब्लेम होतो चालण्यासाठी, सो एक्स्ट्रा कॅरी करा. आणि एक पेअर ऑफ ड्रेस पण कॅरी करा, कारण तुम्ही तुमचं पूर्ण ड्रेस आहे ना तो ओला होऊन जाणार आहे 101%. सो एक्स्ट्रा ड्रेस कॅरी करा.
आता आम्ही पोचलोय
जेणेकरून andharbanला जाताच सगळ्यात आधी आम्ही केला नाश्ता. त्याच्यात होतं 2-2 इडली वगैरे होत्या. इडली छान होती. त्याच्यानंतर आम्हाला चहा भेटला, चहाही छान होता. सो मग हे असं थोडंसं ब्रेकफास्ट करून आम्ही trek स्टार्ट करणार होतो.
Hello mummy.
Mummy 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 mummy
अरे यार मम्मी.
mummy.
Starting point आणि एंड पॉइंट सेम आहे. स्वराज हॉटेल आहे, विशाल पडवळ. हे तुमच्या मोबाईलमध्ये कोणाच्याही मेसेज टाकून ठेवा, पाठवून ठेवा. चुकल्यानंतर परत शोधा शोध, इथं रेंज नाहीये, लक्षात घ्या. चुकला तर परत एक 4 ते 5 किलोमीटर फक्त चालायला लागेल. म्हणजे तुम्ही जर गेला तर पलीकडच्या व्हॅलीमध्ये जिथं कार पार्किंग आहे, पेड पार्किंग वेगळी आहे, आपली पेड पार्किंग नाहीये. बरेच जण काय करतात, पेड पार्किंग करतात, कारण पार्किंग म्हटलं की ती पार्किंग येते. तर तिकडे ओढ्याच्या पलीकडे जाऊ नका.
बसमध्ये.
आपला स्टार्टिंग पॉईंट हाच आहे, एंड इथेच होईल. स्ट्रेट जायचंय आपल्याला, कुठेही वळायचं आहे का?
नाही नाही.
स्ट्रेट जायचंय आपल्याला, स्ट्रेट जायचं आणि स्ट्रेट यायचंय परत. फक्त काही पॉइंट सांगतो की कुठे कुठे तुम्हाला क्रॉस करायचंय. पहिला पॉइंट येतो तो म्हणजे फॉरेस्टची दोन ब्रिज आहेत.
येस.
पहिला ब्रिज आल्यानंतर ऑलमोस्ट आपण 50% क्रॉस केलेला असतो. सेकंड ब्रिज आल्यानंतर ऑलमोस्ट आपण 90% क्रॉस केलेला असतं. सो सेकंड ब्रिज जो होतोय, सेकंड ब्रिज नंतर एक फोटो पॉईंट आहे, कॉमन फोटो पॉईंट. त्या फोटो पॉईंट आपला एंड असणार आहे. सो आपण जाणारे ज्या वेने त्याच वेने परत आपण इकडे येणार आहोत. ओके.
ओके.
पाण्याचं बरोबर, पाण्याचं तुमच्यासोबत पाण्याची बॉटल असेल किंवा वॉटर तुम्ही खायला चॉकलेट कॅडबरी आणलं असेल ते फक्त बरोबर घ्या. ज्याला भिजायचं त्यांनी मनसोक्त भिजा. फक्त जाताना काळजी काय घ्या, डाव्या साईडला लेफ्ट साईडला तुमच्या पूर्ण कुंडलिका व्हॅली जी आहे तिचं एक्सपोजर आहे. तो तिथं जर कोणी घसरला तर 1500 फूट खाली फॉल होऊ शकतो. सो हे लक्षात घ्या. माझ्याजवळ फक्त रोप हा जो आणलेला आहे तो व्हॅली किंवा तरी त्याच्यासाठी स्ट्रेचर आपल्याकडे आहे. फक्त कंडिशन एकच आहे की त्याच्या मित्रांनी त्याला उचलून घ्यायचं.
ए आशिष कुठे?
तसं नाही, त्याच्या मित्रांना त्याला उचलून घ्यावं लागेल. हा ते काही whatever.
ए आशिष आहे, तू माझ्यासोबत राहा.
इमर्जन्सीसाठी. ओके. तुमच्यासोबत जे काय प्लास्टिक असेल, बॉटल्स असतील, ज्या यूज अँड थ्रो बॉटल्स आहेत, कृपया फक्त एक लक्षात घ्या, ज्या बॉटल आपण पुण्यावरून आणलेल्या आहेत त्या इथं पण कचरा टाकू नका. इथं डस्टबिन जे आहे, इथं विल्हेवाट लावायची काही सोय नाहीये. आपण आणलेला कचरा जे काय वॉटेवर प्लास्टिक असेल ते पुण्याला आपल्या डस्टबिनमध्ये टाकायचे, गावात टाकायचे नाहीये. इथं त्यांनी ती सोय केलेली नाही, टेम्पररी आहे. Okay, clear?
Yes.
तुमच्यासोबत गाईड जे आहेत, मी सगळ्यात पुढे असेल, माझ्या पुढे कोणीही जायचं नाहीये. मी चुकला तर शोधायला कोणालाही येणार नाहीये, लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या पुढे कोणीही जायचं नाही. सगळ्यात शेवटी सुनील असेल, सुनील हात, सुनीलच्या मागे कोणी थांबायचं नाही. जर कोणी थांबत असेल तर सुनीलला आवाज द्या की मी मागं आहे म्हणून, नाही तर अदरवाईज तुमच्या हातामध्ये बघा रिबीन दिलेली आहे, ती रिबीन व्हिजिबल पाहिजे, नाही तर मला तुम्ही कोण आहात काहीच कळणार नाही.
सुनील रिबीन रिबीन
बऱ्याच जणांनी आपल्या andharbanचे बॅजेस लावलेले आहेत, पण ते बॅजेस बऱ्याच जणांनी रेनकोटच्या आतमध्ये आहेत, आतमध्ये असेल तर काहीच कळणार नाही.
लावलंय का सर? बाहेर लावा, बाहेर लावा. हे असे लावलेले आहेत तशा पद्धतीने लावा तुम्ही.
हातामध्ये रिबीन असू द्या. आणि गाईडचे चेहरे आम्ही दोघे, तू मागे असेल मी पुढे असेल.
ते आपल्याला नका लावू, आपलं फाटून जाईल. त्याची काळजी घ्या सगळ्यांनी.
गणेश जो आहे, गणेश हा मध्ये असेल, श्वेता आहे, श्वेता बरोबरच आहे तुमच्या.
हे श्वेता मॅडम आहेत इकडं.
कोणालाही जर बरोबर समजा तिथे वॉशरूम मध्ये कुठेही नाही ते 8000 इंडियामधली जी, म्हणजे इंडिया 8000 नाही आहे, पण इंडियामधला वन ऑफ the चांगला क्लायमर आहे. सेफ्टी प्रिकॉशन तुमच्यासोबत, माझं नाव म्हणजे सेफ्टी, एवढं फक्त लक्षात घ्या.
त्याच्या मी
रोपपासून सगळे एव्हरीथिंग तुमच्यासोबत असेल, काळजी करू नका, मस्त मस्त एन्जॉय करा. फक्त एक आहे, तुमच्यासोबत कोणी हे नाही घेतलेला डीजे वगैरे काय तसलं काय घेऊ नका, निसर्गाचा आनंद घ्या.
नाही नाही, तसलं काय कसला आगाव पण नाही.
आणि कोरडा म्हणजे वाटेमध्ये असं किंकाळ्या वगैरे मारत असं नाही, फॉरेस्टने जर पाहिलं तर तिथून परत रिटर्न करतील. सो डिसेंटमध्ये आपल्याला trek करायचं. ओके
ओके.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय महादेव, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी.
चलो गाइस, ओके.
तर
आगे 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 सर, आगे सर, आगे. ट्रैकिंग पर्पस के लिए आगे रहो सर.
सर तो हमको प्राइज मिलने वाला है.
यस, 10,000 10,000 मिलने वाला है.
चलो छोटा सा.
Let's go bro, let's go. आयो आयो, भिजलं.
आणि ह्या पाण्यातून आम्ही व्यवस्थितपणे मार्ग काढलाय.
आता कसं वाटतंय?
नाही नाही, सॉक्स भिजलेले आहेत.
आणि अशा प्रकारे सगळंच भिजलेलं आहे.
छोटा धबधबा, छोटा धबधबा.
अरे इकडून येऊ द्यायचं की यार.
ही जी तुम्हाला माझ्या अलीकडे आणि पलीकडे दिसते साईडला, ती तांदळाची शेती आहे.
अंदर बाहर trek में वॉकर दिखत
अंदर बाहर.
सपोर्ट
दिला तरी चालेल. 5च्या नंतर सर, 5च्या नंतरच जाणार आहे इव्हेंट.
5च्या पुढे माझ्याकडे सोनूपर आहे.
फक्त लागेल थोडं लाईव्ह जागेल त्यासाठी.
तर ते विशालला ट्रेनिंग. तुम्ही काय करता म्हणजे?
जॉब आहे का फक्त?
बाहर trek में आपका स्वागत है, हार्दिक स्वागत है. कृपया देख के नीचे चलिए और बाहर अंदर बाहर trek करिए.
देख के नीचे चलिए.
Welcome to Bhagyashree.
Welcome to Bhagyashree vlogs.
आम्ही दोघं गाईड करतोय भाग्यश्रीला.
धबधबा धबधबा धबधबा.
ए, काठी घेऊन टाका हर्षदा, तुला चालायला. पोरांनो, डिस्कवरी चॅनल वर आल्यासारखं वाटतंय, बाकी काही नाही.
या या या, चला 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 चला. येस, हे आमचे guide.
छोटासा.
Let's go bro, let's go.
Let's go, let's go, let's go.
There you are.
संभाल के, संभाल के चलो एक दूसरे को. आणि ह्या पाण्यातून आम्ही व्यवस्थितपणे मार्ग काढलाय.
आता कसं वाटतंय?
ए चला चला. अरे ए, ये हमारे बाट सर रिवर क्रॉस करते हुए.
तरी ट्रेकचे तो आम्ही रनिंगचे आणले.
कोण पडलं, कोण पडलं?
जीव गेलता पाण्यात आता.
ए, अरे आगे का आगे का.
एक मिनिट हा, रील्स हे रील्स काढण्याची मला.
ए सावकाश हा. हे आले आले स्टार्टिंगलाच पडलेले आहेत,
आले आले रपटलेले रपटलेले.
घसरलेले आहेत. आणि आम्ही त्यांच्यासाठी एक स्ट्रेचर बरोबर घेतलेला आहे. फक्त उचलणार आम्ही नाहीये, फक्त उचलणार आम्ही नाहीये.
कुठे? ए, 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 ए. शपथ, खतरनाक वातावरण आहे छोट्या.
हा
हे आणि इकडे इकडे वातावरण बघा, इकडे सगळ्यांनी कसं आहे, झपूक झपूक.
हे हा वातावरण बघा. हा आमचा अमन खान पठाण लास्ट मोमेंटला आलाय आमच्या बरोबर.
हॅलो, त्याचे 10 केआरएचे पॉइंट वाढवणार आहेत सर. रेकॉर्डिंग केलेली आहे. तुझे नाही झाले पगार मला.
आणि all credit to this guy जो सबका वो बोझ उठा रहा है पानी के लिए, खाने के लिए.
30% शुभम लॉस.
आणि आणि इकडे इकडे दाखवा, खाली दाखवा इकडे.
और ये हमारा हर्षराज,
सर, हमको भी दिखाओ, हमको भी दिखाओ, हम भी है इधर.
ए, ये दूसरी टीम से आ गई.
Wide angle, wide angle.
हाँ, कर.
छीन टपाक डमडम छीन टपा.
बोल ना.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
Alpine.
तिथे नंबर लावा लागेल. Miss this place, miss this place. पूर्ण बोल.
फ्रेंड्स, जर तुम्ही कधी पुणे गेले तर हा trek नक्की नक्की करा, पण मान्सूनमध्येच करा. इतकं सुंदर दृश्य आहे ते तुम्ही बघू शकतात आणि रिअलमध्ये ते जेव्हा तुम्ही बघता ना, वाव, लिटरली असं वाटतं जन्नतमध्ये. तुम्ही हा जंगल पण बघा किती सुंदर आहे, एकदम असं डेकोरेटिव्ह वाटतंय, जसं काय निसर्गाने स्वतः डेकोरेट केलं आहे.
चला,
I mean निसर्गानेच डेकोरेट केलं आहे ऑब्व्हियसली, पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
खूप मस्त निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे या ठिकाणी. एकदम छोटे छोटेसे असे धबधबे येत आहेत. ह्या
आणि धब्यात पडला तर डायरेक्ट.
येस, हा खाली जायचा वर जायचा शॉर्टकटचा रस्ता आहे, पण आम्ही त्या ठिकाणी शॉर्टकट घेणार नाहीये.
वीकेंड असल्यामुळे बरीच गर्दी होती, कंटिन्यू लाईन होती, दूर दूरपर्यंत म्हणजे लोकं दिसतात तिथे ऑलमोस्ट. तर बेकार गर्दी होती. बेकार हा धुळ्याचा शब्द आहे, सो प्लीज अंडरस्टँड. मध्ये मध्ये येऊन जातं ते. पाऊस ऑलमोस्ट कंटिन्यू होता, मध्ये मध्ये बंद होत होता आणि आमच्या टीममेट्स एक दोन जणांचे मोबाईलही खराब झाले, कारण एकाने बॅगेत, म्हणजे आमच्या एका सरांनी बॅगेमध्ये ठेवला होता आणि तो भिजला मोबाईल पूर्ण, सो त्यामुळे बंद झाला होता. आणि माझी फ्रेंड मृणाली, जी तुम्ही बघितली आता, तिने म्हणजे स्नॅपचॅटचं येडं आहे तिला, सो तिने खूपदा मोबाईल बाहेर काढल्यामुळे त्याला पाणी लागलं आणि तो चालूच नव्हता होत. सो तुम्ही जर कधी गेले तर वॉटरप्रूफ असेल तरी थोडं सावधान राहा, कारण मला पण भीती वाटत होती. माझा फोन वॉटरप्रूफ आहे, पण तरी मला वाटत होतं की खराब होईल, कारण मी पण ऑलमोस्ट पूर्ण शूटिंग मी मोबाईल बाहेर काढूनच घेतलं आहे. मला थोडा पस्तावा पण येत होता की मी छत्री कॅरी करायला पाहिजे होती, म्हणजे मोबाईल माझा थोडा सेफ राहिला असता अजून. नंतर येताना मला छत्री भेटली होती एका टीममेटची, म्हणून थोडा तो मोबाईल वाचला, नाही तर माझा पण मोबाईलला थोडा प्रॉब्लेम झालाच असता. मोबाईल कवर होता, पण ते कंटिन्यू पाऊस असल्यामुळे तो पण त्याच्यात असं क्लिअर नव्हतं दिसत कॅमेरामध्ये, फोटोज क्लिअर नव्हते, व्हिडिओज क्लिअर नव्हते. हा ब्रिज बघा, तुम्हाला असे 2-3 ब्रिज तिथे भेटतील. खूप सुंदर आहे, खूप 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 सुंदर आहे. रिअलमध्ये तर अजून खूप सुंदर आहे. आणि हा व्हिडिओ मी कवर लावून घेतला होता, बघा कसा ब्लर आला आहे. आमच्यासोबत 2-3 अशा टेम्पो ट्रॅव्हलर होत्या आणि खूप सारे लोकं mumbai हून आले होते, ठाण्याहून खूप सारे लोकं पुण्याहून आले होते, असे बरेच लोकं आले होते ट्रेकिंगसाठी. सॉरी. धबधबा बघा केवढा फोर्स आहे, जर चुकून कोणी याच्यात पडलं तर वाचण्याचा काही चान्स नाही आहे. पण हां, जे गाईड असतात ना, आता आमच्यासोबत जे 2 गाईड होते, एक जण पुढे थांबतो, म्हणजे त्यांच्या पुढे कोणी जाऊ नाही शकत, आणि एक गाईड मागे थांबतो, तो पण त्याच्या मागे कोणाला राहू देत नाही. सो सेफ्टी प्रिकॉशन्स होते. त्यांच्याकडे एक रोप होता, जर कोणी नॉर्मली पडलं तर रेस्क्यू करू शकतात, पण तो एवढा मोठा रोपही नव्हता की ते वाचवू शकतील कोणाचा जीव. सो त्यांनी जेव्हा आपण कोणत्याही ट्रिपसाठी जातो ना, तर trek असो काही असो, आपण जाताना त्या डेस्टिनेशनपर्यंत रीच करत मीन्स एक्सायटेडली आपण तिथे पोचून जातो, पण येताना आपल्याला लिटरली जाणवतं की किती डिस्टन्स होतं. आणि जाताना थोडं आपल्याला जीवावर पण येते, येताना आपली ती एक्साइटमेंट असते ना, त्यामुळे आपल्याला कळतच नाही.
One of the best point होता हा लास्टचा पॉईंट. इथे खूप खतरनाक फॉग होता, ज्याच्यामुळे काही दिसत नव्हतं. पण जसं जसं थोडा वेळ जर आपण तिथे उभं राहिलो ना, 10-15 मिनिटांनी हा फॉग थोडा क्लिअर व्हायचा आणि त्याच्या पलीकडे इतकं सुंदर दृश्य होतं, ते मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचा ट्राय केला आहे. तुम्ही बघू शकता, थोडा हलकासा सनसेट दिसतो, हलकेसे असे धबधबे दिसतात, खूप सुंदर दिसतं. पर्यंत आपली हेल्थ चांगली आहे, आपले पाय चांगले आहे, तोपर्यंत फिरून घ्यायचं, नंतर काही भरोसा नसतो. आणि मम्मीने सांगितलं होतं तुला काय फिरायचं आहे ते लग्नानंतर फिर, सो फिरून घ्या.
सुत्रीची पोटे पोटी इद्री पोटी.
मला कधी असं जास्त बोर होत असेल किंवा कंटाळा आले असणार रोजच्या लाईफला, तर नक्की अशा ठिकाणी जा जिथे तुम्हाला खूप असा पीस भेटेल. आणि अशा ठिकाणी जाऊन ना आपण सगळं स्ट्रेस, तणाव सगळं विसरून जातो. सो अशा ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि हा प्लेस तर तुम्ही नक्की नक्की व्हिजिट करा. एकदम कठीण असा trek नाही आहे, मीडियम trek आहे. सो तुम्ही नॉर्मली जाऊ शकता, कारण मला पण खूप चालायचा कंटाळा येतो, पण मी हा trek एकदम इझिली हसत हसत केला. जर तुमच्यासोबत ग्रुप ऑफ पीपल असतील ना, म्हणजे नंबर ऑफ पीपल, तर असं जास्त काही वाटत नाही जर trek थोडा जास्तही असला तरी. पण जर तुम्ही एक दोन जण जाता तर मग थोडं बोर होतो trek आणि कळून येतं की म्हणजे आपण थकलो की लगेच कळतं. असं जास्त लोकं असतील तर आपल्याला कळून नाही येत की आपण किती डिस्टन्स कवर करून टाकला, आपल्याला त्याचा अंदाजही येत नाही. ते म्हणतात ना, nature is the best therapy, ते तेवढंच खरं आहे. ते आपल्याला अशा जागेवर येऊन अनुभवायला भेटतं आणि ते तितकं रिअलिस्टिक फील होतं. त्यांना मी म्हणजे सजेस्ट करेल की तुम्ही फुल क्लोथ्स विअर करा, कारण जंगलमध्ये असं किडे वगैरे असतात, चुकून काही थोडंफार चावलं वगैरे तर प्रॉब्लेम होऊ शकतो. सो फुल कपडे विअर करा आणि झाडांना कुठे हात नका लावू, सेफली जा आणि सेफली परत या. आणि खूप सारे लोकं अशा ठिकाणी जाऊन अति रिस्क घेतात, अति त्या धबधब्यात. तुम्ही मजा घ्या पाण्याची, सगळी मजा घ्या, पण रिस्क घेऊन आपली लाईफ धोक्यात नका टाकू. रोजच्या कामातून ऑफिस वगैरे घर, कधीतरी आपण स्वतःसाठी कमीत कमी एक दिवस तर देऊच शकतो. सो स्वतःला अशा ठिकाणी घेऊन जा, मस्त निसर्गाचा आनंद घ्या आणि स्वतःसाठी कधीतरी जगायला शिका. हा थोडा पाण्याचा धबधबा आहे आणि इथे रोप लावला आहे, कारण कधी कधी हा पाण्याचा प्रवाह वाढू शकतो, सो त्यामुळे सेफ्टी म्हणून हा रोप आहे.
आणि पाणी आपल्याला खेचतं, सो आपल्याला कळूनही येत नाही, त्यामुळे थोडं सेफली इथे रोप्स वगैरे आहेत. आणि खूप असा नॅरो असा रस्ता आहे जेव्हा तुम्ही ट्रेकिंगला जातात. आणि खूप ठिकाणी असं त्यांनी बॅरिगेट्स पण लावले आहेत सेफ्टीसाठी, पण काही ठिकाणी नाही आहे. जर पडले तर डायरेक्ट दरीतच जाणार. खूप लोकांना पाण्यात खेळायला आवडतं, त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे. या मॅडम जिथे जिथे धबधबा दिसत होता तिथे पाण्यामध्ये जात होत्या आणि मला पाण्याची खूप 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 भीती वाटते. सो मी दुरूनच फोटो काढले, दुरूनच व्हिडिओ काढले, पण ही मॅडम काही ऐकत नाही, ती मला तिथे घेऊनच जात होती. तरी पण तुम्ही तो पाण्याचा फोर्स बघू शकता, त्यामुळे मला इतकी भीती वाटत होती. आणि ते पाणी इतकं गार होतं, खतरनाक. पण हां, मला रिग्रेट नाही झाला. मी म्हणजे तो एक्सपिरियन्सच खूप डिफरंट आहे पाण्याचा वगैरे वगैरे. सेफ्टीने तुम्ही जाऊ शकतात. आमच्या इथं गाईड होते, सो काही भीतीचं कारण नव्हतं. आणि मी जास्त पण पाण्यात नाही गेली, थोडंफार जस्ट. सह्याद्री हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे. तुम्हाला डोंगरावर दिसत असेल, खूप सारे मल्टिपल धबधबे आहेत इथे. सगळं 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 तुम्हाला या एका trek मध्ये बघायला भेटून जाईल.
कुठे आली माय?
ही बघा, ही कोणत्याच ठिकाणी घाबरत नाही, कोणत्याच ठिकाणी नाही, आणि वरून मलाही फोर्स करते. पण असं थोडी लाईफ जगायला पण पाहिजे, नाहीतर मग आपण सगळीकडे घाबरत बसलो तर मग काहीच नाही होत आणि आपण खूप साऱ्या गोष्टी मिस करतो लाईफमध्ये. सो कधी कधी थोडीशी डेअरिंग करायला पाहिजे. धबधब्याजवळही फार लाईन होती फोटोज व्हिडिओज काढण्यासाठी लोकांची, कारण हे 5-7 धबधबे असतील तिथे असे छोटे छोटे. सो प्रत्येकाला मजा करायची असते आणि ते कॅप्चरही करायची असते ती मोमेंट.
हेलो गाइस, मायला हेलो वाली आली. इधर बहुत ठंडा पानी है और हमारे पाय बेकार दुख रहे.
हो अक्षय सर, अक्षय सर सुरुवात
मग ना तुझ्याकडनं सुरुवात करते ना.
जकास.
यश आणले पडून.
हे याचा आता जास्त शॉर्ट अजून दोन हात वर करून. तुझा आवाज इतका कमी ना की काही.
संपली ट्रिप, भेटूया पुढच्या ब्लॉग.
आमची ट्रिप संपली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण पाहिल्यामुळे तुमचे खूप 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 आभार. Thank you so much. हे माझ्या हजबंडचं करंट फेवरेट सॉन्ग आहे आणि मला जस्ट कॉल आला होता की ते आले आहेत पुण्याला. सो हे सॉन्ग त्यांच्यासाठी. हे सॉन्ग कुठलं आहे गेस करून कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.